हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये, Nilu lifestyle या चॅनलवरती. कसे आहे तुम्ही? स्वस्त आणि मस्त आहात ना? तर असेच आनंदी आणि मजेत राहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर ते बघा, हँड वॉशिंग एरिया इथे आलेली आहे मी. बॅक साईडचं दिसते बघा, सिम्पल लुक घेऊन यावं लागतं इथे. तर बरोबर आवाज येणार नाही माझा, कारण हे बंद बंद आहे सगळं म्हणून. तर हजबंड गेले ड्युटीवर, तर मी सकाळीच आली, 10 वाज 10:15ला निघली होती घरून आणि 10:45ला पोचली. तर थोडी वेळ बसली होती. तर कामावर मोबाईल अलाऊ आहे, पण कसं कामामध्ये राहते माणूस, म्हणून काही बनवू नाही शकत. तर चांगलं वाटत आहे. पहिला दिवस खूप हार्ड गेला मला आणि आता चांगलं वाटत आहे. म्हणजे दुसरा दिवस पण थोडं काल वाटलं, पण आज काही वाटत नाही, कारण मी पूर्ण काम शिकलेली आहे त्यामुळे. कारण कसं आहे, कोणतंही काम करायच्या आधी आपल्याला थोडे प्रॉब्लेम जाते म्हणून. तर चला, मी ब्रेकला आली होती, तर जाते, नंतर थोड्या वेळाने भेटते तुमच्यासोबत. तर सकाळी मी नाश्ता केला होता, तर आता मी लंचला जाईल तेव्हा तुमच्याशी बोलेन. ओके, भेटूया थोड्या वेळात. तर फ्रेंड्स, माझी ड्युटी खतम झालेली आहे, म्हणजे संपलेली आहे. तर आता मी चालली घरी. बघू शकता, ड्युटीवर काही व्हिडिओ बनवू शकत नाही मी. तर हे बघा, मी तुम्हाला हे कितीदा दाखवलं आहे ना, इथं माझी जॉब आहे, चांगलीच जॉब आहे, अशी वाईट नाही आहे. तर मी तुम्हाला नंतर शेअर करीनच कशी आहे म्हणून. ओके, तर ओ my God, पाय खूप दुखून राहिले माझे, काय करू काही समजत नाही आहे. दोन म्हणजे एक मुलगा यायचा होता म्हणून थांबली होती मी, नाही तर मला लवकर सोडलं असतं. तशी लवकरच निघली मी, सुट्टीच्या आधीच, टायमाच्या आधीच निघली. तर बघा, 2 दिवस जास्त थकल्यावानी लागत होतं ना, आजही लागत आहे पण तेवढं नाही लागत आहे. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग? थोडा काही येईना परंतु लेकिन म्हणत होते, हिंदी मराठी होते मित्रांनो. अरे सॉरी, तुम्ही समजून घ्या आता. ओके, तर इथे आवाज बरोबर, because साईडवरून आवाजच आवाज आहे, त्यामुळे असं होत आहे. तर हे काही दिसत नाही आहे, म्हणजे आवाज येत नाही आहे, सॉरी. हजबंडला कॉल केला होता आता, तर हजबंडचं हॉटेल इथेच आहे, म्हणजे रेस्टॉरंट, तिथेच ते सिनियर मॅनेजर आहे. बट त्यांना कॉल केला तर ते म्हटले मी बिझी आहे. मी म्हटलं ठीक आहे, ओके म्हटलं मग.
जा म्हणे घरी, जातो म्हणलं घरी. तर चला मित्रांनो, मी जाते घरी, ठीक आहे, ओके. तर भेटू थोड्या वेळात आणि जर नाहीच भेटलो तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि असाच सपोर्ट करा. तर व्हिडिओ जमला की नाही, जमत की नाही, ड्युटीचा वेळे टाईममध्ये पण मी ब्लॉग बनवत आहे, कारण 2 दिवस ब्लॉग बनवायला वेळ मिळाला नाही, म्हणून आता बनवला, कारण 2 दिवस मला बरं नव्हतं, मी खूप थकली होती, कारण नवीन नवीन होतं ना, त्याच्यामुळे. ओके, तर बाय.